फ्रेंड्स, या जगामध्ये अशी एकही व्यक्ती नसेल जिला लाईफमध्ये यशस्वी व्हायचं नाहीये किंवा श्रीमंत व्हायचं नाहीये. म्हणजेच आज प्रत्येक व्यक्तीला त्याच्या लाईफमध्ये यशस्वी व्हायचं आहे, लाईफमध्ये पैसा मिळवायचा आहे. पण प्रत्येक व्यक्तीच तिच्या कामांमध्ये यशस्वी होते का ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजेच प्रत्येकालाच त्याच्या कामांमध्ये सक्सेस मिळत नाहीये, याला कारण यशस्वी लोकांच्या मधील सवयी या लोकांमध्ये नसतात. मित्रांनो, मला असा विश्वास आहे की जर तुम्ही या सवयी स्वतःला लावून घेतल्यात तर तुमच्या लाईफमध्ये देखील तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, यशस्वी लोक शिस्तप्रिय असतात. यशस्वी लोकांच्या प्रत्येक कामामध्ये शिस्त असते. ते त्यांच्या जीवनात शिस्तीला खूप महत्त्व देतात. ते प्रत्येक काम शिस्त ठेवून करत असतात, म्हणून त्यांचे प्रत्येक काम हे इतरांपेक्षा खूप वेगळे असते आणि इतरांच्या तुलनेत हे जास्त प्रमाणात यशस्वी होतात. आणि जे अयशस्वी लोक असतात त्यांच्या कोणत्याच कामामध्ये शिस्त नसते. ते कोणतेही काम व्यवस्थित पूर्ण करू शकत नाहीत, कारण त्यांना शिस्त म्हणजे काय हेच माहीत नसते आणि त्यामुळे प्रत्येक कामात ते अयशस्वी होतात. म्हणून जर का तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला शिस्त लावून घ्या. नंबर दोन, यशस्वी लोक वेळेला महत्त्व देतात. ज्या लोकांना लाईफमध्ये सक्सेस मिळवायचं असेल ते लोक त्यांचे प्रत्येक काम हे ज्या त्या वेळेला पूर्ण करत असतात आणि कोणते काम कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे याचे प्लॅनिंग ते आधीच करून ठेवतात. म्हणून ज्यावेळी ते प्रत्यक्षात काम करत असतात त्यावेळी विचार करण्यामध्ये त्यांचा वेळ वाया जात नाही आणि त्यांची कामे वेळेमध्ये पूर्ण होतात आणि त्यांनी ठरवलेल्या वेळेमध्ये ते यशस्वी देखील होतात. या उलट जे लोक त्यांचे काम वेळेत कधीच पूर्ण करत नाहीत त्यांनी काम पूर्ण करून पण काहीच उपयोग नसतो, कारण त्या कामामध्ये क्वालिटी राहत नाही आणि त्यामुळे त्यांना सक्सेस देखील मिळत नाही. म्हणून जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला वेळेला महत्त्व देता आले पाहिजे. नंबर तीन, यशस्वी लोक जबाबदारी घेतात. यशस्वी लोक प्रत्येक काम जबाबदारीने करतात. म्हणजेच एकदा हातात घेतलेले काम ते कधीच अर्धवट सोडत नाहीत. मी हे काम हातात घेतलेले आहे आणि ते पूर्ण करणारच अशी जिद्द त्यांच्यामध्ये असते. तसेच एखादे काम जर ग्रुपमध्ये करायचं असेल तर त्या ग्रुपमध्ये ते स्वतः लीडर होतात आणि सर्व कामाची जबाबदारी घेऊन त्याचे प्रॉपर इन्स्ट्रक्शन इतरांना देऊन ते काम जबाबदारीने पूर्ण करतात. या उलट जे लोक त्यांचे काम करण्यास टाळाटाळ करतात आणि जबाबदारीने पूर्ण करत नाहीत, जे नेहमी जबाबदारी टाळत असतात त्यांना कोणत्याच कामामध्ये सक्सेस मिळत नाही. म्हणून जर का तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक कामाची जबाबदारी स्वतःहून घ्यायला शिका. नंबर चार, यशस्वी लोक सकाळी लवकर उठतात.
मित्रांनो, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर सकाळी लवकर उठणे खूप महत्त्वाची सवय आहे आणि प्रत्येक यशस्वी व्यक्तीकडे ही महत्त्वाची सवय असते. जेव्हा सगळे जग झोपलेले असते त्यावेळेस यशस्वी लोक आपली कामे करत असतात, म्हणजेच ते सकाळी लवकर उठून काम करत असतात. सकाळच्या वातावरणातील पॉझिटिव्हिटी त्यांना यशाच्या मार्गाकडे घेऊन जात असते. सकाळी लवकर उठल्यामुळे यशस्वी लोकांची कामे लवकर होतात. महत्त्वाची कामे ते सकाळी लवकरच उरकतात आणि त्यांची इतर कामे करण्यासाठी त्यांना इतरांच्या तुलनेत जास्त वेळ मिळतो. या उलट ज्या लोकांना लवकर उठण्याची सवय नसते ते आळशी असतात. सकाळी लवकर न उठल्यामुळे त्यांना प्रत्येक कामात आळस येत असतो. त्यांना कोणतेच काम करण्यात उत्साह वाटत नसतो. त्यामुळे त्यांना अपेक्षित यश देखील त्यांच्या जीवनात मिळत नाही. म्हणून जर तुम्हाला खरंच यशस्वी व्हायचं असेल तर सकाळी लवकर उठण्याची सवय सर्वात आधी स्वतःला लावून घ्या. नंबर पाच, यशस्वी लोक अपयशांना दोष देत नाहीत. जर यशस्वी लोकांच्या आयुष्यात कधी त्यांना अपयश आले तरी ते अपयशांना दोष देत नाहीत. आपल्या कोणत्या चुकीमुळे आपल्याला कामामध्ये अपयश आले हे ते शोधतात आणि आता परत यशस्वी होण्यासाठी त्या चुका कशा टाळता येईल हे बघून ते काम करत असतात आणि आलेल्या अपयशाने ते कधीच खचून जात नाहीत. अपयश हीच यशाची पहिली पायरी असते हे ते नेहमी लक्षात ठेवतात आणि त्या दृष्टीने त्यांच्या जीवनात वाटचाल करत असतात. या उलट काही लोकांना आपल्या अपयशाचे खापर इतरांवर फोडण्याची सवय असते, म्हणजेच ते अपयशासाठी स्वतःला कधी जबाबदार समजत नसतात आणि त्यामुळे अपयश का आले हे त्यांना कळतच नाही आणि ते खचून जातात. म्हणून आयुष्यामध्ये खचून न जाता यशस्वी व्हायचं असेल तर अपयशांना दोष देऊ नका, त्यांना स्वीकारून यशाच्या मार्गाने वाटचाल करायला शिका. नंबर सहा, यशस्वी लोक कमी बोलतात आणि जास्त ऐकतात. यशस्वी लोक नेहमी इतरांचं ऐकून घेतात, त्याच्यावर विचार करतात आणि योग्य तो निर्णय इतरांना देतात. जी व्यक्ती बोलत आहे तिच्या बोलण्याला ते महत्त्व देत असतात, कारण जी बोलणारी व्यक्ती असते तिच्या विचारांना देखील यशस्वी लोक महत्त्व देत असतात आणि त्यातून काही नवीन शिकायला मिळते का हे ते बघत असतात, कारण ऐकल्यामुळे आपल्या ज्ञानात भर पडत असते आणि याचा उपयोग त्यांना त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच होत असतो. या उलट काही लोकांना फक्त स्वतःचं सगळं सांगण्याची सवय असते, म्हणजेच ते दुसऱ्यांचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतात आणि स्वतःच फक्त बोलत राहतात. त्यामुळे त्यांचे नॉलेज मर्यादित राहते आणि ते त्यांच्या जीवनात इतरांपेक्षा वेगळं काही करू शकत नाहीत. म्हणून यशस्वी होण्यासाठी बोलण्यापेक्षा ऐकण्यावर भर द्या. नंबर सात, यशस्वी लोक नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करतात.
यशस्वी लोकांच्या आयुष्यात एखादी नकारात्मक घटना जरी घडली तरी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह काय आहे हे ते बघत असतात. म्हणजेच ते प्रत्येक गोष्टीबाबतीत पॉझिटिव्ह थिंकिंग करतात. एखादं काम त्यांनी करायला घेतलं आणि कितीही अवघड असलं तरी मी हे काम पूर्ण करणारच, यामध्ये कितीही प्रॉब्लेम आले तरी ते मी सॉल्व्ह करणारच आणि त्या कामामध्ये सक्सेस मिळवणारच, असे पॉ त्यांचे पॉझिटिव्ह थिंकिंग त्यांच्या प्रत्येक कामाबाबतीत असते. म्हणून ते सक्सेसफुल होतातच. या उलट जे लोक सतत मला हे काम जमतच नाही, मला हे काम जमणारच नाही, हे काम मी करू शकत नाही असं निगेटिव्ह बोलत असतात, ते खरंच निगेटिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट करत असतात आणि त्यामुळे ते सक्सेस मिळवू शकत नाहीत. म्हणून जरी यशस्वी व्हायचं असेल तर नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करा. नंबर आठ, यशस्वी लोक बुक रीडिंग करतात. या जगामध्ये जे जे यशस्वी लोक आहेत त्यांना बुक रीडिंगची सवय आहे. ते नेहमी नवनवीन बुक रीड करत असतात. त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांच्या नॉलेजमध्ये भर पडत असते. प्रत्येक कामामध्ये त्या नॉलेजचा ते उपयोग करू शकतात. या उलट या जगामध्ये असे काही लोक असतात जे स्वतःला खूप नॉलेजेबल समजत असतात आणि नवीन काही वाचण्याकडे, नवीन काही करण्याकडे त्यांचा कल नसतो. म्हणून अशा लोकांचे यश देखील मर्यादित असते. म्हणून जर लाईफमध्ये नॉलेज मिळवून सक्सेस व्हायचं असेल तर बुक रीडिंगची सवय ठेवा. नंबर नऊ, यशस्वी लोक इतरांचा आदर करतात. यशस्वी लोक नेहमी इतरांच्या मताचा सर्वप्रथम आदर करत असतात. ते जीवनामध्ये कितीही यशस्वी झाले तरी इतरांचा आदर करायला विसरत नाहीत. Give respect and take respect या विचारसरणीनुसार ते त्यांच्या जीवनात वागत असतात. म्हणून सर्वच लोक त्यांचा आदर करत असतात. या उलट जे लोक अज्ञानी असतात ते स्वतःला खूप शहाणे समजत असतात. त्यांना त्यांच्या जीवनात छोटे जरी यश मिळाले तरी ते इतके भारावून जातात की मग इतरांचा आदर करायचं देखील विसरून जातात. म्हणून जर जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर सर्वांचा आदर करायला शिका. मित्रांनो, या सवयी खरंच तुम्हाला तुमच्या जीवनात यशस्वी बनवतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, म्हणजे ते देखील त्यांच्या आयुष्यात यशस्वी होतील. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. अशाच नवनवीन विषयांसोबत आपण भेटतच राहू.